Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुद्ध पूजा. मेंढकारंभ कथा. बुद्ध पूजा. 1. अग्नीची उपमा. महाराज, समजा एखाद्याने फार मोठा अग्नी पेटवून नंतर तो विझवून टाकला, तर तो निर्जीव अग्नी पुनः त्यात टाकलेल्या गवताच्या लाकडाचा किंवा अशाच दुसऱ्या प्रकारच्या इंधनाचा स्वीकार करील काय? नाही भंते. जवळ असलेला अग्नी जर स्वतः होऊन इंधनाचा स्वीकार करीत नाही तर तो एकदम विझून शांत झालेला अग्नी कसा काय लाकडादी इंधनाचा स्वीकार करील? महाराज, तर काय मोठा अग्नी विझून शांत झाल्यानंतर जगातील सर्वच अग्नी नष्ट झाला काय? मुळीच नाही भंते. अग्नी तर वाळलेल्या लाकडातून उत्पन्न होतो. ज्या कोणाला अग्नीची आवश्यकता असेल तो आपल्या सामर्थ्याने अरणीचे, दोन लाकडाचे घर्षण करून अग्नी उत्पन्न करू शकेल आणि त्यापासून आपले कार्यही त्याला करता येईल. महाराज, तर मग त्या खोट्या सिद्धांताची पाठराखण करणाऱ्या दुसऱ्या मतांच्या लोकांनी भगवान बुद्धाबद्दल जे आक्षेप ते सर्व खोटे ठरतात की पूजेचा स्वीकार न करणाऱ्यांची पूजा करणे व्यर्थ आहे. महाराज, जसा तो मोठा अग्नी पेटविण्यात आला तसेच भगवान बुद्ध सुद्धा आपल्या ज्ञान तेजाने या समस्त 10,000 लोक विश्वात विशाल अग्निपूजासारखे प्रकाशमान झालेत आणि जसा तो अग्नी विझून शांत झाला तसेच भगवंताने निर्वाणपदाची प्राप्ती करून त्यांनी संसारातून एकदा आपली आवागमनापासून सुटका करून घेतली. ज्याप्रमाणे पूर्णपणे पेटविलेला अग्नी विझून थंड झाल्यानंतर तो कोणत्याही लाकडादी इंधनास जाळू शकत नाही, तसेच संसारावर महान उपकार करणारे भगवान बुद्ध स्वीकार व अस्वीकार या प्रश्नापासून अगदी मुक्त झालेत आणि ज्याप्रमाणे अग्नी विझून गेल्यानंतर सुद्धा अग्नीची आवश्यकता भासल्यास कोणी अरणीचे घर्षण करून अग्नी उत्पन्न करू शकतो, तद्वतच देवता आणि मनुष्य भगवंताच्या अष्टधातूंची पूजा करून किंवा विहार, स्तूपादी उभारून आणि तथागतांनी सांगितलेल्या सद्धर्मानुसार आचरण करून ते बुद्ध तेज निर्माण करू शकतात आणि तिन्ही सभापतींचा लाभ करून घेऊ शकतात. महाराज, यामुळेच भगवान बुद्धाने जर महापरिनिर्वाण प्राप्त केले असले तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी ठरते आणि ध्येय साध्य करून देणारी ठरते. 2. वादळाची उपमा. महाराज, भगवान बुद्धाने महापरिनिर्वाणाचा लाभ करून घेतला असला तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी व सत्कारणी ठरते याविषयी अजून एक कारण ऐकावे. महाराज, समजा एकदा खूप मोठे वादळ आले आणि हळूहळू ते शांत झाले, तर ते एकदा शांत पावल्यानंतर पुन्हा फिरून येईल काय? नाही भते. शांत पावलेले वादळ पुन्हा कसे काय फिरून येऊ शकेल? असे का होऊ नये? कारण की वादळ म्हणजे अगदीच अचेतन वस्तू आहे. त्याला इच्छा ती कशी नसतेच. महाराज, ते शांत पावल्यानंतरही त्यास वादळ नावानेच ओळखले जाते काय? नाही भते, परंतु पंखा हेही एक वारा निर्माण करण्याचे साधन आहे. ज्या कोणाला उकाडा जाणवत असेल किंवा ताप आल्यामुळे वायाची गरज भासत असेल तर पंख्याच्या सहाय्याने वारा निर्माण करता येतो. काही प्रमाणात का होईना पण त्या वायापासून उकाडा किंवा ताप या अवस्थेत आराम मिळविता येते. महाराज, तर मग त्या खोट्या सिद्धांताची पाठराखणी करणाऱ्या दुसऱ्या मतांच्या लोकांनी भगवान बुद्धाबद्दल घेतलेला आक्षेप खोटा ठरतो की पूजेचा स्वीकार न करणाऱ्यांची पूजा व्यर्थ आहे. महाराज, जसे वादळ आले त्याचप्रमाणे भगवान बुद्ध सुद्धा आपल्या शीतल, मधुर, शांत, सुखदायक आणि मैत्रीरूपी वायू लहरींनी या 10,000 लोक धातूंवर वाहत राहिले. ज्याप्रमाणे ते वादळ येऊन शांत झाले तद्वतच भगवान बुद्धाने निर्वाणाचा लाभ करून संसारातून मुक्ती प्राप्त करून घेतली. जसे शांत झालेले वादळ पुन्हा परत येण्याची इच्छा करीत नाही, तसेच या जगतावर महान उपकार करणारे तथागत स्वीकार किंवा अस्वीकाराच्या कामनेतून पूर्णतः मुक्त झाले. जसे ते मनुष्य गरमीमुळे किंवा तापामुळे तळमळत होते, तसेच देवता आणि मनुष्य लोक लालसा, दुष्टपणा व भ्रमरूपी तापाने तळमळत आहेत. ज्याप्रमाणे पंखा हा वायू उत्पन्न करण्याचे साधन आहे तद्वतच भगवान बुद्धाचे शरीरधातुरत्न हे तिन्ही समाप्ती आणण्याकरिता साधन आहेत. ज्याप्रमाणे गरमी व तापाने तळमळणारे लोक पंखा हलवून वारा उत्पन्न करतात आणि ताप दूर करतात, त्याचप्रमाणे देवता आणि मनुष्य लोक शरीर धातूंची पूजा करून व भगवान बुद्धाने सांगितलेल्या ज्ञान रत्नमार्गाचे आचरण करून पुण्य लाभ करतात आणि लालसा, दुष्टपणा व भ्रमरूपी अग्नीच्या तापास दूर करतात.
महाराज, याच कारणाने जरी भगवान बुद्धाने महापरिनिर्वाण प्राप्त केले असले तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा ही तत्काळ फळ देणारी आणि ध्येय साध्य करून देणारी ठरते.